परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या RAIGAD DARPAN न्यूज चॅनलला.
नवी मुंबई कोपरखैरणे पोलिसांनी अट्टल चोरांच्या मुसक्या आवळल्या. कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी व चोरीसाठी कुख्यात असलेल्या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या आरोपींनी कोपरखैरणे येथील सेक्टर एकोणीस आणि वीस मधील फार्म सोसायटी परिसरात चौदा लाख रुपयांची घरफोडी केली होती. कोपरखैरणे पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे त्यांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात याआधी अनेक गुन्हे दाखल आहेत. डिझेल चोरीसारखे गुन्हे देखील त्यांच्या रेकॉर्डवर असल्याचे स्पष्ट झाले आहे. नवी मुंबई झोनचे उपायुक्त पंकज डहाळे यांनी या प्रकरणात महत्त्वाची माहिती दिली. उपायुक्त पंकज डहाळे म्हणाले, दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर याआधी देखील चोरी व इतर गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास सुरू आहे.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने अ, जवळपास दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत. त्यांच्याकडनं जवळपास चौदा लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. या ज्या अम, आरोपी आहेत दोन, त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास अ, दहा अ, चोरीचे गुन्हे दाखल आहे, घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर एकोणीस आणि वीस कोपरखैरणे पावर सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहेत.
त्याच्या दोघांचं बॅकग्राऊंड काय? मूळचे कुठले, इकडचेच आहेत का बाहेरून राहायला आलेले आहेत? आणि शिक्षण शिक्षण काय, ते शिक्षित आहेत की बेकार? अभिनय.